जय जिजाऊ. मी योगेश शेळके धामोरीकर, संभाजी ब्रिगेडचा जिल्हाध्यक्ष. महाराष्ट्रामध्ये प्रचंड अतिवृष्टी झालेली आहे. मराठवाडा, विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्रातला काही भाग प्रचंड नुकसान झालेले आहेत. ज्या पद्धतीने कोल्हापूर, सांगलीला महापूर आला होता, त्याच पद्धतीने आज मराठवाड्यातल्या धाराशिव, बीड, संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये प्रचंड नुकसान झालं आहे. शेतकऱ्याच्या जमिनीच्या जमिनी वाहून गेल्या आहेत, पिकासहित त्या जमिनी वाहून गेल्या आहेत, फळबागांचं नुकसान झालं आहे, शेतातली शेततळं, घरं उद्ध्वस्त झालेली आहेत. प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळं शेतकरी आज रस्त्यावर आले आहेत. त्याला तुमच्या मदतीची गरज आहे. शासनाला माझी विनंती आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, कृषीमंत्री दत्तामामा भरणे असतील, यांची यांना विनंती आहे की कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता, कुठल्याही प्रकारच्या अटी न घालता शेतकऱ्यांना प्रत्यक्ष स्वरूपात मदत दिली गेली पाहिजे. शेतकऱ्यांची जी घरं उद्ध्वस्त झाली त्यांना घरकुलाच्या माध्यमातून तात्काळ घरं मंजूर झाली पाहिजे. शेतकऱ्यांची जी अवजारं असतील, जनावरं असतील, याचा पंचनामा कुठलाही पुरावा न मागता त्या ठिकाणी स्थानिक स्थळपाणी करून त्या त्या ठिकाणी त्याचा निर्णय घेऊन त्यांना त्याचा आर्थिक स्वरूपात मदत देऊन त्यांना पुनर्जीवित करण्याकरता प्रयत्न केला पाहिजे. एन डी आर एफच्या धर्तीवर फक्त मदत न करता आजच्या बाजारभावाप्रमाणे जे जे नुकसान झालं आहे ते शेतकऱ्यांना देण्याकरता शासनाने विशेष तरतूद करावी. वाटलंच तर इकडं सरकारी नोकऱ्यांचे पगार थांबावेत, पण या शेतकऱ्यांना आता जगवण्याची गरज सरकारला आहे. कारण की लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे हे छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं आणि तुम्ही शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन सत्तेत आले आहेत. विरोधी पक्षातल्या सर्व आमदारांना, सर्व विरोधी पक्षाच्या नेत्यांना विनंती आहे, कुठलंही राजकारण न करता, एकामेकावर आरोप प्रत्यारोप न करता प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्याला दिलासा द्या, त्याला धीर द्या आणि जमलं तर तुमच्या राजकीय पक्षातली तिजोरी खाली करा. कारण की तुमच्या पक्षांना बॉन्डच्या स्वरूपात प्रचंड निधी आला आहे आणि आज तो निधी जर का तुम्ही शेतकऱ्यांसाठी जर का वापरला तर शेतकरी उद्या तुम्हाला मतदानातून भरभरून काहीतरी देण्याचा प्रयत्न करेल, हे तुम्ही लक्षात ठेवा. आमच्या शेतकऱ्यांचं पुढच्या दहा वर्ष भरून निघणार नाही एवढं नुकसान झालं आहे. त्यामुळे माझी सरकारला विनंती आहे की तात्काळ शंभर टक्के कर्जमाफी, त्याच पद्धतीने कर कर्जाचं पुनर्गठन आणि जे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्या पद्धतीने त्या नुकसानाची तात्काळ आर्थिक स्वरूपात आजच्या बाजारभावाप्रमाणे त्याला नुकसान भरपाई देण्यात यावी. त्याला कसायला जमिनी, शेतकी महामंडळाच्या जमिनी त्याला तात्काळ वर्ग दोनच्या जमिनी असतील तर त्याच्या त्याला कसण्यासाठी पुढच्या पाच वर्षाकरता देण्यात यावा. त्याला मुबलक साहित्य, वीज बिल माफी, त्याच्या विहिरी पडल्या त्याला विहिरीचं पुनर्गठन करण्याकरता एम आर जी एसच्या माध्यमातून विहिरी त्याला तात्काळ मंजूर करण्यात यावा. ज्याची शेततळे वाहून गेले त्याला शेततळ्याची नुकसान भरपाई देण्यात यावी. प्रचंड नुकसान झालं आहे. माझी सर्व महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकांना विनंती आहे, आपल्या परीने जी जी मदत होईल ती ती आपण करावी. कारण की आज शेतकरी रस्त्यावर आला आहे, तो जगला तर उद्या महाराष्ट्र जगेल आणि महाराष्ट्राचा रयतेचा धर्म जगल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलतो. पुन्हा एकदा विनंती करतो, कुठलंही राजकारण न करता, कुठलंही गटतट न करता, कुठलाही जातीवाद न करता आज शेतकरी हीच जात आणि मानवतावादी हाच धर्म ठेवून आज प्रचंड सरळ हाताने आपण मदत करावी एवढं आव्हान करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.